Supporting us. Now we would like to honor Shri Aditya Dhere. He is a Marathi young vlogger and reel creator from Pune whose energetic mini vlogs and regional connect engage large young audiences, making him influential for promoting positive choices and tobacco-free living. Let's have a round of applause for him.
तर मग आता जायचंय, फ्लाईट पण आहे आम्हाला परत. <clears throat> थोडा कॉफी पिऊ आणि जाऊ. आणि कॉफी सांडली. तर काही फायनली आम्ही पोहोचलेलो आहे अं, ती- जिथं जिथं आम्हाला अवॉर्ड भेटणार आहे. तर फायनली आता आलोय आणि लुक आहे बघा असं आहे. तर चला आता आत आतमध्ये जाऊ आणि बघू कसं, म्हणजे फिलिंग एकदम नेक्स्ट लेवल झालेली आहे. आणि हा आम्ही रिक्षात आलोय. कसं वाटतं रिक्षातून अवॉर्ड घ्यायला? मस्त वाटतं, मस्त वाटतंय. तर आता आम्ही चाललेलो इकडे. आमच्यासोबत हे हे पण आहे, हे माहित नाही, हे छोटे छोटे पोरं कॉलेजचे दिसत आहे. हा, आणि चाललंय. आणि त्यासोबतच आमच्यासोबत एक आहे कन्नड का Canada, Kannada Kannada, okay, Karnataka creator, Sorry, Karnataka.
Karnataka creator. Kannada.
So what's your name?
Yashwant Shetty.
Yashwant Shetty. तर शेट्टी ते डायरेक्ट, काय विषय नाही. तर अ, जाऊ आपण आणि एन्जॉय करू.
ये Aditya और Mauli, Yashwant. Hi sir.
Hello sir, हमारी फोन पे बात हो रखी है. सुन के अच्छा लगा.
अरे यार, यांना तर आत्ता ओळखलं मी.
कुपोषण, टीबी निकट संपर्क वाले, मधुमेह रोगी, साठ वर्ष या उससे अधिक आयु, धूम्रपान या शराब का सेवन करने वाले, कुपोषित, टीबी निकट संपर्क वाले, मधुमेह रोगी, एच I V से पीड़ित लोग.
हो, घाबर घाबरलो ना मी. भावांनो, इथं बसले टेक्निकल गुरुजी. म्हणजे विचार करा, एवढे मोठे टेक्निकल गुरुजी आणि मी इथं शेजारी बसेल. माझ्या शेजारी ते हे केरलाचे आहे. तर केरला म्हणजे बोललो इंग्लिशमध्ये, कारण की ऑब्व्हियसली त्यांना मराठी काय, त्यांना हिंदी बी नाही कळत आहे.
Tobacco Free Youth Campaign three, warm welcome. Supporting us. Now we would like to honor Shri Aditya Dhere. He is a Marathi young vlogger and reel creator from Pune whose energetic mini vlogs and regional connect engage large young audiences, making him influential for promoting positive choices and tobacco-free living. Let's have a round of applause for him. Now we would like to honor Shri Aditya Dhere. He is a Marathi young vlogger and reel creator from Pune whose energetic mini vlogs and regional connect engage large young audiences, making him influential for promoting positive choices and tobacco-free living. Let's have a round of applause for him.
Now मैं अनुरोध करना चाहूंगी माननीय राज्य मंत्री महोदया से कि आपकी क्लिकर जो आपके समक्ष रखा है, इसका बटन।
सो गाईज, फायनली जे भेटायचं आपल्याला ते भेटले, एकदम खुश आहे मी. आणि आता थोडंसं आम्ही जेवण करायला चाललो, यांच्या थ्रूच असतं ते. आणि हे घेतलंय न इथं ऑडिटोरियम होतं. आता आम्ही चाललोय तिकडं, बघू. तर आता झालेला आहे सगळा इव्हेंट वगैरे, आम्ही सगळे जेवलो आणि इथं मोठे मोठे क्रिएटर्स आहे सगळे. तर मग आता जायचंय, फ्लाईट पण आहे आम्हाला परत. थोडा कॉफी पिऊ आणि जाऊ. आणि कॉफी सांडली. तर फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आणि हां, याच्यानंतर आता जायचंय आणि मस्त एन्जॉय केला आम्ही. Hello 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 hello. तर मस्त एन्जॉय झालेलं आहे. गाडीला कडबीड मारून आलतो आणि बघू आता जाऊ. चला.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, गारगार वाटतंय. हाय सर, मस्त मस्त.
कैसे हो?
Hi sir.
कैसे हो? हाँ, तो कुछ मेरे को मराठी सिखाओ अभी.
हाँ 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 अ, सर, मराठी में बहुत सारे वर्ड्स है.
मराठी में चलिए शुरू करते हैं, वो क्या बोलेंगे?
हाँ.
चला.
अ, तर चला सुरू करूया.
तर चला शुरू करो.
सुरू करूया.
और एक लाइन में अगर एक वर्ड में बोलना हो तो चला.
येस.
चला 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 चला.
तो ये ये बेटर है ना कि एक एक में एक में हो जाएगा.
चला चला. हम्म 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 बहुत मस्त सर, आप स्पेशली आपको मिलकर तो बहुत मस्त लग रहा है.
कैसा लग रहा है दिल्ली घूम के आपको? बढ़िया. अरे और से से नो टू टोबैको ना?
Yes.
हाँ, नो टू, हाँ, से नो टू टोबैको.
हाँ, बट हाँ, यस. <laughs> हाँ हाँ हाँ,
और गुरुजी, आपको पता है, लाइक मराठी में ना आपको देख के चला सुरू करूया ये ऑलरेडी फेमस वायरल
हो चुका है.
हाँ हाँ हाँ, हो चुका है, हो चुका है.
अरे क्या बात है.
फॉलोअर भी जमा लिए.
<laughs> ये मेरे को नहीं पता था, ये मेरे को भी पहली बार मालूम चल रहा है.
एक
दो है, तीन है भाई, आ जाओ. एक ना माउली है, एक माउली है, दूसरा शूट करके रखना है, एक में डालना है, लगना भी तो क्या
वीडियो ले लो sir.
Okay, thank you. Thank you very much.
Thank you sir, thank you, thank you sir.
Very nice meeting you. Okay.
So guys, finally award भेटलेले. आता आम्हाला जायचंय घरी. आता परत एकदा फ्लाईट आहे आणि सगळ्यांचं आवरलेलं आहे. निखिल दादा इथं थांबणार आहे आणि बाकीचे जात आहे. तर आता जायचंय आम्हाला, एक तर फ्लाईट आहे आणि उशीर झालेला आहे थोडासा, कारण की आम्ही टाइमपास करत होतो डायरेक्ट. खरं खरं
टाइमपास म्हणजे तुझ्यामुळे टाइमपास झालाय सगळा. काय तुला तयारीला पावडर लाव आणि ते क्रीमा लाव, त्याच्यातच एक तास घातला
काय सो काय दादा क्या वो
किती पोरी पटवणारे काय माहित, किती पोरी पटवणारे
एक पण क्रीम नाही लावली. फिटनेस.
आणि सांगतही नाही.
काय माहित.
Guys guys guys, vlog vlog gone wrong.
काका पण म्हणतात थांबा, काका पण आनंद.
Camera पडला. हो, तर आपण कुठपर्यंत होतो? हा,
अंकल, ये बहुत बड़ा ब्लॉगर है ये महाराष्ट्र में.
अच्छा जी, तिकीट आहे.
हाँ.
ये आपलं तिकीट आहे. आता आपण आलोय दिल्ली साईडवर, दिल्ली आपण आलोय.
लुक ॲट here, अशी गाडी आपल्याला पण एक घ्यावा लागेल रे.
तर मित्रांनो, आपण आलोय दिल्ली एअरपोर्ट वरती, विमानतळावरती, आणि हे फरमाईशनुसार ह्यांना यायचं होतं व्लॉग मध्ये
दिल्ली विमानतळावर. लडकी के चक्कर बाबू भैया, लडकी के चक्कर.
आणि स्टार्ट करतोय मी व्लॉगिंग. कमेंट मध्ये
काय करताय, घेताय का? सहा हजार असती, एवढीच असती, पण छोटी घ्या थोडीशी, नाही का?
हा, आपल्याला ह्याची घ्यायची ना
काय करता मग? कसली?
सफारीचे सफारीचे नाही आहे
व्ही I P मध्ये सफारी कुठं भेटेल?
बाई.
भाऊ असं राहिले पाहुणे, काय राव. ओ जोक काय झाला? तिथं गेले, बॅग बिग पाहिली, प्राइस बीस पाहिली, हा, आवडली माणसाला. तिथं जाऊन काय म्हणून राहिली, पण आम्हाला सफारी किती घ्यायची, ती आहे का इथं म्हणे. तुम्ही जर एअरपोर्टवर असाल आणि तुम्ही जर नॉर्मली काही पण खात असाल ना, ठीक आहे, पण तुम्ही जर अं, म्हणजे व्हेज बिर्याणी किंवा कोणतीही बिर्याणी जर खायची चुकी करत असाल का, बिर्याणी आपली बाहेरच किती असते, दीडशे दोनशे, तीच एअरपोर्टला जर तुम्ही चुकून विचार केला ना किती असेल, बऱ्याच जणांना माहीत असेल, पण मी सांगतोय का बघा प्राइस, थांबा तुम्हाला दाखवतो मी, एकच मिनिट हा, एक आहे बघ, हा घ्या, वेगळं आहे ते, पनीर टिक्का आहे, पण सातशे रुपयाला, मग विचार करा लय मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, अं, खाऊ, खाताना दाखवतो तुम्हाला कसं काय, बाकीचं असं एअरपोर्ट आहे. तर गाईज फायनली आपण पोहोचलोय आपल्या सेकंड फ्लाईट वर. आवाज भरपूर येतोय, त्याच्यामुळे थोडं मोठं बोल मोठ्याने बोलतोय. तर चला जाऊ आपल्या इंडिगो मध्ये, बॅग बिग आपल्या सोबत आहे. पात्याला लटकू का? गाय सेकंड फ्लाईट आहे आमची आणि आता आम्ही चाललोय. एवढे लोक आहे, ब्लॉगिंग करू शकतोय माहिती का? मराठी कोणाला कळतच नाही का बरं तुम्ही आरडत राहा, काय माहिती त्यांना कळत असेल यार. ह्या हा हायला माझी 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 कुठे आहे आपली?
इथे मागे
इथं हे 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 ठेवा हा आपलं.
मस्त आहे का?
हो मग हे ठेवा. विंडो सीट आहे guys. Guys look at here. हे बघा, थांबा लाईट बंद करतो. Hi sir, where are you from?
I am from Masobachi Wadi.
Okay okay. आणि तीच ना मसोबाची वाडी, नियर बाय खंडोबाची वाडी.
Near by Khandobachi Wadi.
हा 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 हा
Also near by Manyachi Wadi.
हा येस येस. सो एवढीच इंग्लिश येते आम्हाला. फायनली आता आपल्याला जायचंय. आवाज इथं पण येत नसणार आहे मला माहिती आहे. जायचंय आपल्याला आणि फ्लाईटमध्ये आपण तर जाऊ आणि गेलो बघू आता काय होतंय काय नाही. तर चला फायनली आपली ट्रिप संपलेली आहे. व्हेरी एक्साइटेड. हे आहे आपलं पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि धन्यवाद for watching this video vlog. आणि आपण भरपूर म्हणजे भरपूर भारी दिल्ली एक्सप्लोअर केली, भरपूर छान आपल्याला मजा आली. आणि धन्यवाद, असेच ब्लॉग बघत राहा, असंच प्रेम देत राहा.
असंच प्रेम देत राहा.
Bye bye.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
करा कष्ट. जय महाराष्ट्र.
काम.